बीप डालना पड़ेगा मुझे बीच बीच में.
अब बीप डाल देना, क्योंकि मैं बताऊं बिना गाली के मैं बात कर ही नहीं पाऊंगा. मेरा एक एक पुर्जा दर्द कर रहा, पता है. ऊपर जाते जाते सांस फूल रही थी, नीचे आते तो पैर कप कपा गए.
अच्छा, हिल रहे ना.
मतलब सौ किलो का ढोल आगे कैसे जा रहा है, ट्रक पे कैसे जा रहा है, आप सोचो. पानी मदद पानी नहीं है ऊपर यार.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालोय मुंबईच्या अगदी जवळ असलेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पहारेदारीसाठी वापरल्या जाणाऱ्या Asangaon येथील माहुली फोर्टला भेट द्यायला. Asangaonला पोहोचताच Mahuli killa दुरूनच नजरेत भरायला लागतो. डोंगर रांगेवरून उठून दिसणारा हा किल्ला पाहिला की मनात उत्सुकता दाटून येते. पुढे गाडी पार्क केली आणि बाजूलाच असलेल्या हॉटेलमध्ये ट्रॅकच्या आधी पोटभर घरगुती स्टाईलने बनवलेले स्वादिष्ट पोहे खाऊन घेतले. गरमागरम पोहे, वरून लिंबू कांदा, थोडी शेव आणि सोबत चहाचा घोट. ट्रेकला सुरुवात करण्याआधीच परफेक्ट एनर्जी मिळाली. अशा साध्या पण मनाला लागणाऱ्या नाश्त्यामुळेच ट्रेकचा उत्साह अजून वाढतो. पोट आणि मन दोन्ही तृप्त झाल्यावर पुढची चढाई जणू थोडी सोपीच वाटायला लागते. जशी ट्रेकला सुरुवात केली तसं नुकतंच बांधलेलं आऊसाहेब जिजाऊ उद्यान नजरेस पडलं. सुरुवातीलाच असा देखणा आणि अर्थपूर्ण परिसर दिसल्यावर मन आपोआप भारावून जातं. या उद्यानात मोठमोठे सरदार आणि सुभेदारांचे देखावे अतिशय सुंदर पद्धतीने साकारलेले आहेत. प्रत्येक मूर्ती, प्रत्येक मांडणी स्वराज्याच्या इतिहासाची आठवण करून देणारी. पुढे जाताच गणपतीचे एक अतिशय सुंदर मंदिर नजरेस पडलं. मग काय, ट्रॅकला निघण्याआधी बाप्पाचं दर्शन तर मॅन्डेटरीच.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चला बाप्पाच्या पाया पडून आपण ट्रेकिंगला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आम्ही मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घेऊन आता माहुली गडाकडे आता निघालोय. माहुलीगड ग्राम परिस्थितीय विकास समिती ही कमान आहे गडाला जायच्या अगोदर. मित्रांनो, हा किल्ला जो आहे ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात उंच किल्ला मानला जातो, Mahuli Fort ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि जेव्हा हा मुघलांकडून पुन्हा मराठ्यांकडे आला तेव्हा पेशव्यांना ह्याचं लष्करी महत्त्व एवढं काय खास वाटलं नाही, त्यामुळे हा अंडररेटेड दुर्लक्षित किल्ला ठेवला गेला. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल जास्त कोणाला माहीत नाही. पण जेव्हा महाराजांच्या काळी हा काय बोलतात पहरेदारीसाठी सर्वात उत्कृष्ट असा किल्ला होता. या, या किल्ल्यावरून शहापूर ठाणे जिल्ह्यावर नजर ठेवली जायची.
नंतर मराठ्यांकडे मराठ्यांचं साम्राज्य जसं वाढत गेलं तसं त्याचं लष्करी महत्त्व कमी झालं, त्याच्यामुळे पेशव्यांच्या काळामध्ये हा दुर्लक्षित राहिला. आता किल्ल्यावर जायचा प्रवेशद्वार आहे, जिथे तीस रुपये प्रति व्यक्ती फी घेतली जाते. ते अकरा या वेळेतच तुम्ही गडावर जाऊ शकता आणि परत तुम्हाला पाच वाजेपर्यंत यायचं आहे काय पण करून. मित्रांनो, मामा आर्मीमध्ये होता तर त्याच्या कार्डवर आम्हाला फ्री एंट्री भेटलेली आहे. तर आर्मीमध्ये असल्याचा फायदा पण होतो बघा. इथे चांगला रस्ता लागलाय, हे आत्ताच काम केलेलं असावं. असे गड गड किल्ल्यांवर खरं असेच रस्ते पाहिजे ना मामा, नीट असे सुशोभित केलेले.
हा असे ना पाणी वगैरे साईडने काढून दिलं पाहिजे.
हो, आता हे कसं मस्त केलं बघ दगडांनी, मस्त. ह्या साईडला पूर्ण दगडी लावलेत, या साईडला त्या साईडला पण दगडी लावले. इथून हा रस्ता मस्त करून टाकला. आता पुन्हा तो घाण रस्ता चालू आहे
घाण रस्ता नाही, म्हणजे पायवाट सुरू होईल,
डोंगरवाला
डोंगरावर रस्ता सुरू होईल.
मित्रांनो, ट्रेकमध्ये बोर्ड वाचणं किती गरजेचं असतं याची खरी अनुभूती आम्हाला पुढे येणार होती, कारण आम्ही एक चुकीचं वळण घेतलेलं होतं. जंगलात चालताना वाट तर वाटच वाटते, पण योग्य दिशा नसेल तर तीच वाट अडचणीत टाकू शकते. काही अंतर गेल्यावर लक्षात आलं की मार्ग काहीसा वेगळ्याच दिशेने जातोय आणि तेव्हाच जाणवलं, अरे इथे कुठेतरी चुकलंय. हा अनुभव एकच गोष्ट शिकवतो, ट्रेक करताना साईन बोर्ड, मार्किंग आणि ट्रॅक नीट पाहणं फार महत्त्वाचं. थोडा वेळ गेला पण सावधपणे परत फिरून योग्य मार्गावर आलो आणि ट्रेक पुन्हा जोशात सुरू झाला.
रस्ता बघा. अरे बापरे, खाली उतरलोय आम्ही, भरकटलेलो चुकीचा रस्ता पकडून. आता पुन्हा खाली येऊन मेन रस्त्याला शोधायचं आहे कुठून आहे. आम्ही या ॲक्च्युली वॉटरफॉलला फॉलो करत गेलो आणि ती चुकी झाली आमची. ॲक्च्युली वॉटरफॉलला फॉलो नव्हतं करायचं. तर आता आम्ही न- जो बरोबर रस्ता आहे तो शोधतोय. सुरुवातीला शिरलेलो. तर तुम्हाला जर यायचं असेल तर असा हा लेफ्टवाला रस्ता नाही पकडायचा, राईटनी जायचं, राईटनी. आम्ही लेफ्टवाला पकडला आणि भरकटलो, तर पुन्हा यावं लागलं. जवळपास वीस टक्के आम्ही चढलेलो, वीस टक्के पुन्हा खाली आलो, पुन्हा एनर्जी वेस्ट झाली आमची. हा राईट साईडने जायचं आहे आपल्याला.
अरे बघ काय मूर्ख आहे आपण.
हे बघा इथे लिहिलंय किल्ल्याकडे, हा लेफ्टवाला पकडायचा ना रस्ता.
मित्रांनो, स्टार्टिंगला तुम्हाला हा ब्रिज लागलाच पाहिजे. जर हा ब्रिज लागला ना तर समजा तुम्ही चुकीच्या रस्त्यावर आहे. पावसाळ्यात इकडून धबधबा वाहतो, त्यामुळे हा ब्रिज बनवण्यात आला.
ट्रेकच्या सुरुवातीलाच रस्ता चुकून जवळपास तीस टक्के एनर्जी वाया गेल्यावर एक वेगळंच डिमोटिवेशन आलं. थकवा आणखीनच जास्त जाणवायला लागला. पाय जड झाले, श्वास थोडा वाढला आणि मनात क्षणभर आलं, आता कसं जमणार. पण अशाच क्षणी खरा ट्रेकर जागा होतो. थोडं थांबा, पाणी प्या, आजूबाजूला पहा आणि स्वतःलाच आठवण करून द्या, हा थकवा क्षणिक आहे, पण वरचं समाधान कायमच असणार आहे.
जरा ब्रेक घेतलाय, आता काय ते संत्री मोसंबी खातो आणि मग, कारण हे वरती चढून पुन्हा खाली गेलो आणि पुन्हा वरती चढलो आहे. आत्तापर्यंत गड झाला असता, पण रस्ता चुकल्यामुळे थोडा इश्यू झाला. संत्री खाऊया जरा, गोड आहे. पुन्हा स्टीप चढाई आली. व्ह्यू पॉईंटपर्यंत पोहोचलो आहे. सगळे आराम करतायत.
थोडा वेळ चालल्यानंतर किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावर पोहोचलो. तो एक सुंदर व्ह्यू पॉइंट होता. तिकडून दिसणारं दाट झाडीचं जंगल मन मोहून टाकणारं होतं.
You YouTube वरती, युट्यूब वरती.
मित्रांनो, इथे गँग आहे आपला पोरांची, डोलेगाव, डोलेगाव, डोलेगावची पोरं आहे.
गाव गाव सांगा. हो हो लगेच.
एका पठारी भागात पोहोचलेलो आता. मित्रांनो, चढाई वाढतच चालली आहे, कधी संपणार माहीत नाही, जाम दमलोय. मित्रांनो, सत्तर ऐंशी टक्के गड चढलोय आम्ही. जाम हालत बेकार झाली. इकडे काही लिंबू पाणी वगैरे काहीच भेटत नाही रस्त्यात, जसं बाकीच्या किल्ल्यांवर असतात लिंबू पाणीवाले, लिंबू सरबत, कोकम सरबतवाले. इकडे तसं काय सिस्टम नाही. तुम्हाला जे काय ते बॅगेत कॅरी करायचं आहे तुमच्या, अन्यथा इथे येऊ नका. तू मिनिमम तीन चार लिटर पाणी तरी पाहिजे तुमच्याकडे आणि खायचं पण पाहिजे, त्याशिवाय इकडे येऊ नका. दोन हजार आठशे फूट उंच हा किल्ला आहे. जेवढा खालून इझी आणि छोटा वाटतो तेवढा इझी नाही हा. मिड टू हार्ड रेंज आहे ह्या ट्रॅकची.
आता मी ते ऑरेंज खातो जरा. मित्रांनो, जसं जसं वरती असं तसं तसं अजून टप्पे वाढत चालले. किल्ल्याचा एंड कधी येणार काय कळत नाही. जाम दमलो, एवढा दमलो मी कधीच नव्हतो. अजून तिथपर्यंत चढायचं आहे. इकडे हा चंद्र आहे का काय कळत नाही, पण हे बघा इथे काय दिसतंय. काय आहे मला कळत नाही, चंद्र आहे का काय, कोणता ग्रह दिसायला लागला एवढा मोठा. बघा मी झूम केलंय. आता भर साडे अकरा पा पावणे बारा झालेत आणि कोणता ग्रह दिसतोय काय कळत नाही. हा बघा चंद्रच आहे मला वाटतंय, पण असा का दिसतो एवढा मोठा आणि एवढा भर दुपारचा.
खरं सांगायचं तर हा किल्ला सहज नाही. प्रत्येक टप्प्यानंतर वाटतं आता संपेल, पण नाही, अजून टप्पे उरलेलेच असतात. हा किल्ला तुमची ताकद नाही तर तुमचा संयम तपासत असतो.
एकच टप्पा मग वरती पोहोचलो बाबा. हा मित्रांनो ते बघा
बड़ी बाकी है, बहुत मजबूत है.
ते पूर्ण तिकडून आलो आम्ही.
तू ऐसे आना, ऐसे आना.
ऐसा जाओ, इस तरफ से आ जाओ,
असं चढायचं स्टीप एकदम हळूहळू जावं लागतं. एकच लास्टचा पॅच राहिला आहे.
आ जाओ आ जाओ,
इधर इधर.
पहुंचिए पहुंचिए, सिर्फ दो मिनट आ जाओ.
त्या तिकडून आम्ही चालत आलोय. एक पॅच हा शिडीवाला पार करायचा आहे. मामा कसा आहे हा किल्ला?
एकदम मस्त मजा आली, ट्रेकिंगची खरी मजा आली. ते
जिरली पूर्ण आपली.
पूर्ण आम्ही थकलो आहे खूप.
बाप रे बाप.
शेवटचा टप्पा नाईन्टी डिग्री आहे कम्प्लिटली, आणि नाईन्टी डिग्री पूर्ण चढून येणे खूप अवघड आहे, पण ठीक आहे, मजा आली. शेवटी वरती पोचल्यानंतर एक जे आनंद भेटतो तो वेगळाच आहे.
शेवटी वर पोचलो. सह्याद्री समोर, शांतता मनात आणि हृदयात एकच भावना, हा किल्ला आपण सर केला.
पूर्ण जंगली रस्ता आहे.
थोडा वेळ शांत बसून आम्ही शिवमंदिराकडे निघालो.
उफ, वरती येऊन एवढं सुखी वाटतंय ना मला पूर्ण, एवढं बाप रे बाप, एवढा थकवा मला कधी कोणत्या ट्रॅकला जाणवला ना एवढा थकवा जाणवला. आता पुन्हा जंगली भाग आहे पूर्ण, असा प्लॅटू पठारी भाग नाही, पूर्ण जंगलच आहे. आपला प्रबळगडला जसा होता तसंच जंगल आहे पूर्ण. पण वरती येऊन सगळ्यात दम आता कमी झालाय. असला दम लागत होता बाप रे बाप, मला वाटलं अटॅकच येईल, एवढा श्वास फुलं होता. मग दोन तीन ठिकाणी ब्रेक घेतले मामाला सांगून, बाबा पाच पाच मिनिटाचे ब्रेक होते, ब्रेक घ्यायचो पुन्हा चढायचो, असंच चढून चढून ह्या गडावर आलं. खूप खतरनाक. आता मला कळलं इकडे पब्लिक का कमी येते. पूर्ण झाडं आहेत आजूबाजूने, असं मधून रस्ता आहे, त्या रस्ता म्हणून चालत जायचं. जय नंदी महाराज की जय.
हे बघ,
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
हे बघ, ही पण होती, पण त्याला हे आलंय.
ही नवीनवाली पिंड आहे आणि ही जुनी पिंड आहे, ती जरा झिजली आहे, बघू शकता. धुनातून
धू का?
पाणी जसं स्वच्छच वाटतंय. ह्या साईडला हनुमान दरवाजा आणि सरळ कल्याण दरवाजा. तर आम्ही कल्याण दरवाजाला चाललो आता. पूर्ण जंगलच आहे. हा इकडे कल्याण दरवाजा आहे.
दाट झाडीतून रस्ता काढत कल्याण दरवाजाजवळ पोचताच समोर उलगडलेला तो देखावा थक्क करणारा होता. खोल दरी, नजरेपर्यंत पसरलेला सह्याद्री, त्या क्षणांना कॅमेऱ्यात कैद केलं आणि मग वेळेची जाणीव होऊन परतीच्या वाटेला लागलो. पाच वाजेपर्यंत खाली पोचायचं होतं आणि पाणीसुद्धा संपलेलं. मग काय, निघणं जरुरीच होतं, म्हणून परतीच्या प्रवासाला लागलो.
उतर के
गंदा कभी नहीं लगा जीवन में, पैंतीस साल हो गए हैं।
<laughs> बेटा और एक नींद ले लो पाच मिनट की.
अरे बाप रे, ट्रैकिंग। अरे बाप,
अभी ये बीप डालना पड़ेगा मुझे बीच बीच में.
अब बीप डाल देना, क्योंकि मैं बताऊं बिना गाली के मैं बात कर ही नहीं पाऊंगा। मेरा एक एक पुर्जा दर्द कर रहा, मेरी गांड फट गई भाई। पता है ऊपर जाते जाते सांस फूल रही थी, नीचे आते तो पैर कप कपा गए।
अच्छा, हिल रहे ना.
मतलब सौ किलो का ढोल आगे कैसे जा रहा है, ट्रक पे कैसे जा रहा है, आप सोचो। पानी मतलब पानी नहीं है ऊपर यार।
अशा प्रकारे आम्ही फायनली खाली पोचलेलो आहे. मामा, आता पुन्हा कधी Mahuli killa करणार का?
नाही, Mahuli killa आहे फार छान, पण नवशिक्यांसाठी हा ट्रॅक पहिल्यांदा कधीच प- प्रयोग करू प्रयोगात आणू नका, कारण पुन्हा त्याची ट्रॅकिंगवरच्या विश्वासाचा उडून जाईल. <laughs> तो पुन्हा केव्हा ट्रॅकिंग करणार नाही, कारण हा कम्प्लिटली नाईंटी डिग्री किल्ला आहे आणि प्रत्येक वेळेस खूप जास्त चढावं लागतं आणि जेव्हा तुम्ही उतरता तर तुम्हाला कुठेही असं प्लेन भेटत नाही आहे. त्यामुळे सगळा जो जोर जो आहे ब- अंगाचा तो सगळा गुडघ्यांवरती येतो आणि त्यामुळे पाय लटपट लटपट करतात. त्याच्यामुळे नव नवशिके जे आहेत, आता बरेच नवशिके आमच्याबरोबर होते, पण ते त्यांचं ॲक्च्युली ते म्हटलं आम्ही पुन्हा केव्हाच ट्रॅकिंग करणार नाही, आमचा अनुभव हा खूप खराब राहिलेला आहे, असं त्यांनी आम्हाला सांगण्यात आले. ते एक हेमंत म्हणून होते अ, परेल साईडचे, ते तर अक्षरशः झोपून राहिले वरती. <laughs> आता केव्हा खाली माहीत नाही.
चला कन्क्लूड करूया आता. हालत तुम्ही बघू शकता माझी माझी टोपी पण अशी अ, घामाने डाग पडलेले आहेत. विचार करा कसा किल्ला असेल हा. लिटरली मी आता काय सांगू, ही ट्रॅक तर खतरनाक राहिली माझी, मला त्रास व्हायला लागला. विचार करा मग बाकीचे जे नवीन असतील जस्ट पहिल्या पहिल्यांदा त्यांची काय हालत झाली असेल खूप. चला आता त्यामुळे आता मला काय बोला बोलायला पण सुचत नाही, म्हणजे विचार करा. तर म्हणून आता हा कन्क्लूड करतो मी व्हिडिओ. चला जय शिवराय मित्रांनो. Hike with Alkesh या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.